ही बकवासगिरी तुम्ही का घाबरताय? राऊतांचा पॅनल सिस्टीमला विरोध, आयोगावर गंभीर आरोप आणि केली एकच मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते संजय राऊत यांनी पॅनल सिस्टीमला बकवासपणा म्हणत या पद्धतीला कडाडून विरोध केला आहे. त्यांनी निवडणूक आयोगावर भाजपची बैठक झाल्याचा आरोप केलेला आहे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी राऊत यांनी केली आहे. राऊत यांनी आरोप केला की भाजपच्या हितासाठी निवडणूक आयोग काम करत आहे. त्यांनी पॅनल सिस्टीम ही भाजप सरकारने गोंधळ निर्माण करण्यासाठी आणलेली असून ही एक प्रकारची फसवणूक असल्याचं म्हटलं आहे. एका शिंदे गटाच्या आमदाराने वीस हजार मतदार बाहेरून आणल्याचा दावा केल्याचा संदर्भ देत राऊत यांनी मतदार यादीतील कथित घोटाळ्यांवर प्रकाश टाकलाय. पैठणमध्ये छप्पन्न हजार बोगस मतदार आढळल्याचा दावा त्यांनी केला आहे. devendrafadnavis यांच्या संजय राऊत कोण या टिप्पणीवर राऊत यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच आगामी निवडणुकांमध्ये एकावन्न टक्के मते मिळणार असल्याचा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याचा त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत.
पण आणि माणसं पण शोधायची वेळ तुमच्यावरती येणार का? आणि येणाऱ्या काळात बॅलेट पेपर किती महत्वाचा असेल?
जर तुम्हाला व्ही व्ही पॅट मुंबईमध्ये देणं शक्य नसेल, मशीन्स ई व्ही एम, तर काल सगळ्यांनी जी मागणी केलेली आहे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, का घाबरताय तुम्ही? मुंबई शहरामध्ये तरी तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायलाच पाहिजेत. मी तर म्हणेन अख्ख्या महाराष्ट्रात घेतल्या पाहिजेत तुम्ही. हे पॅनल सिस्टीम बॅनल सिस्टीमचा काय संबंध आहे इथे? यापूर्वी महाराष्ट्रामध्ये एकास एक निवडणूक झालेली आहे, वन टू वन अख्ख्या महाराष्ट्रात, देशात. हे फॅड आणलं कोणी? या भाजपवाल्यांनी आणलं घोळ करण्यासाठी. पॅनल सिस्टीम कसली? एका एका भागामध्ये चार चार पाच पाच नगरसेवक, एका एका भागामध्ये चार चार नगरसेवक. लोकांनी जायचं कोणाकडे? नाशिकला चारचं पॅनल, ठाण्यात चारचं चारचा पॅनल, हा काय बकवासपणा आहे. निवडणूक ही एकास एक असते, समोरासमोर अशी, जी मुंबईत आपण करतोय. मुंबईत तुम्हाला शक्य नाही. प्रत्येक ठिकाणी ही निवडणूक झाली तर भारतीय जनता पक्षाची आणि यांची धुळदाण होईल. हे अनेक वर्षांचा यांचा डाव आहे. निवडणूक एकास एक असायला पाहिजे. पॅनल सिस्टीम हा फ्रॉड आहे.
विलास भुमरे देखील सांगतात की मला मतदान बाहेरून पडलेले आहे, त्यामुळे कॅप्चर रिकॅप्चर.
वीस हजार वीस हजार मतदार मी बाहेरून आणलं, बाहेरून आणलं असं निवडून आलेला एक आमदार मिंदे गटाचा सांगतोय. निवडणूक आयोगाने याची दखल घ्यायला नको का? वीस हजार मतदार आणलं कुठून? आमची लढाई तिथेच आहे. विधानसभेला जे लाखो मतदार घुसवले गेले, सेहेचाळीस लाख, त्याच्यातल्या एका आमदाराने कबूल केलं मी वीस हजार मतदार बाहेरून आणले. पैठणमध्ये आम्ही जे मतदार काढलेले आहेत ते छप्पन्न हजार आहेत. हा वीस हजारापर्यंत आले. पैठण मतदारसंघामध्ये छप्पन्न हजार डुप्लिकेटने बाहेर आणलेले मतदार होते. आमदारांना निवडून आलेल्या वीस हजाराचा आकडा दिला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.